नमस्कार, आजची रेसिपी आहे dahi vada. Dahi vada तयार करण्यासाठी उडदाची डाळ भिजवून घेतलेली आहे. आता आपल्याला ही भिजवलेली डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायची आहे. त्याचबरोबर एक चम्मच दही घालायचं आहे, त्यामुळे दही वड्याची चव ही अप्रतिम लागते. आता आपल्याला मिक्सरला बारीक करायची आहे. तर अशा पद्धतीने बॅटर तयार करायचं आहे. तयार झालेलं बॅटर एका भांड्यामध्ये काढायचं आहे. आता आपल्याला या बॅटरमध्ये थोडेसे जिरे घालायचे आहेत, थोडंसं मीठ घालायचं आहे आणि त्याचबरोबर थोडासा खाण्याचा सोडा घालायचा आहे. सर्व जिन्नस चांगल्या प्रकारे मिक्स करायचे आहेत आणि हे बॅटर छान फ्लफी होईपर्यंत फेटत राहायचं आहे. तर इथे मी 2 ते 3 मिनिटे बॅटर छान फेटून घेतलेलं आहे. आता आपल्याला आपलं बॅटर तयार झालेलं आहे की नाही चेक करण्यासाठी पाण्यामध्ये टाकायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता पीठ छान असं फ्लफी झालेलं आहे, त्यामुळे पाण्यामध्ये तरंगत होते. गॅसवरती कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल मीडियम गॅसवरतीच गरम करायचं आहे. तेल खूप जास्त गरम करायचं नाही. आणि आता आपल्याला आपल्या आवडीनुसार छोट्या मोठ्या आकाराचे वडे तयार करायचे आहेत. एका बाजूने शिजल्यानंतर छोट्या स्पूनने दुसऱ्या बाजूंना पलटवून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूंनी उलटून पालटून वडे शिजवून घ्यायचे आहेत. आणि ही सर्व क्रिया आपल्याला मीडियम गॅसवरती करायची आहे.
दोन्ही बाजूंनी वडे छान शिजलेले आहेत आणि व्हिडिओमध्ये बघू शकता वड्यांचा रंग आहे. आता आपण काढून घेऊयात. आणि याच पद्धतीने दुसरी बॅचसुद्धा तयार करून घेत आहे. दोन्ही बाजूंनी वडे छान शिजवून घ्यायचे आहेत आणि दुसरी बॅचसुद्धा तयार झालेली आहे, काढून घेत आहे. आता आपल्याला हे वडे पाण्यामध्ये टाकायचे आहेत आणि 15 ते 20 मिनिटे तसेच ठेवून द्यायचे आहे. 20 मिनिटानंतर वड्यांमधलं पाणी हलक्या हाताने काढून घ्यायचं आहे. वडे आतून खूप सॉफ्ट असतात, त्यामुळे हलक्या हातानेच वड्यांमधलं पाणी काढायचं आहे, नाहीतर वडे तुटून जातील. बाउलमध्ये दही घेतलेलं आहे. दह्यामध्ये आवडीनुसार साखर घालायची आहे. मिक्स करायची आहे. साखर दह्यामध्ये चांगल्या प्रकारे मिक्स झालेली आहे. आता आपल्याला तर व्हिडिओमध्ये वडे किती छान असे सॉफ्ट झालेले आहेत ते दाखवलेले आहेत. आता आपल्याला दह्यांमध्ये वडे घालायचे आहेत. चांगल्या प्रकारे दह्यांमध्ये वडे डीप करायचे आहेत. बाउलवरती झाकण ठेवून फ्रीजमध्ये 15 मिनिटे किंवा अर्धा तास ठेवून द्यायचं आहे. तर इथे वड्यांनी दही छान प्रकारे शोषून घेतलेलं आहे. आता आपण दही वडे प्लेटमध्ये सर्व करूयात. तर सुरुवातीला प्लेटमध्ये वडे घालायचे आहेत आणि त्यावरती दही घालायचं आहे. गोड चटणी घालायची आहे.
तिखट चटणीसुद्धा घालू शकता, परंतु मी इथे घालणार नाही. थोडंसं तिखट स्प्रिंकल करायचं आहे आणि थोडंसं मीठसुद्धा वरून स्प्रिंकल करायचं आहे. तर अशा पद्धतीने प्लेटमध्ये dahi vada सर्व केले आहेत आणि चम्मचने तोडून दाखवित आहे. तर बघू शकता किती छान असे सॉफ्ट dahi vada तयार झालेले आहेत. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने घरच्या घरी dahi vada नक्की ट्राय करा, खूप छान लागतात. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.